हॅलो नमस्कार. तर हा दिवस होता मकर संक्रांतीचा आणि काही कारणास्तव व्हिडिओ लेट येतो आहे, तर सगळ्यांना सॉरी, कारण व्हिडिओ लेट झाला आहे त्यामुळे. तर हे बघा, आणि त्या दिवशी होता पुरणपोळीचा स्वयंपाक. आणि आता बघा आंघोळ वगैरे करून मी लागले स्वयंपाकाला. चहा ठेवला आहे, ते डाळ पण शिजवून घेतलेली बघा, डाळ पहिला शिजत घातलेली आणि पोरांसाठी पाणी पण ठेवलं आहे उकळायला. आणि आता पुरण हे बघा डाळ शिजवून घेतली, आता पुरण वाटून पोळ्या वगैरे करायच्या. आणि तुम्हाला सगळ्यांना त्यावेळेला शुभेच्छा पण दिलत्या, पण आता व्हिडिओ लेट झाल्यामुळे त्या तुमच्यापर्यंत लेट पोचतील, त्याबद्दल सॉरी. आणि आता मग हे बघा त्यातच थोडंसं पाणी घालून आता परत उकळायला ठेवलं आहे बघा मी. आणि चहा मी पण घेतला, मुलांना चहा दिला आणि मी पण चहा घेतला. त्यानंतर लागलीच ही कणिक वगैरे सगळी मळून घेतली, छान अशी पोळ्यांची कणिक मरतून मरतून घेतली की छान भिजते मग कणिक त्यामुळे. आणि इकडे बघा हे दूध उतू आलं आणि माझं लक्ष पण नव्हतं. त्यानंतर हे बघा डाळ गूळ घालून पुरण शिजवून घेतलं बघा छान असं. थोडेच 10-15 पोळ्या करायच्या, लई नाही तेवढ्याच. आणि आता लागली हे बघा हे केलं, आता लागलीच वाटून पण घेते मी, छान असं वाटून घ्यायचं. आणि इकडे तिकडे बोलत मुलं पण होती ना, त्याबद्दल मुलांसंगट बोलत बोलत आपलं कधी काम होते कळत पण नाही. कीर्ती असते मदतीला, हे देते ते म्हणले की देते ती पण, मग करू लागते काम ती पण. आणि नंतर भात घातला लागलीच पलीकडच्या गॅसवरती भात घातला, पुरण हे सगळं वाटून घेतलं. त्यानंतर हे शूट करत होते कीर्तीन मी बोलणं चाललेलं, पण माहीत नाही कसं काय आवाज पूर्णच म्यूट झाला बघा. ती पण सगळ्यांना हॅपी संक्रांत म्हणत होती. आणि मग शुभेच्छा वगैरे दिल्यानंतर तिने थोडंसं शूट केलं बघा, पण हा संवाद काय माहीत कसं काय म्यूट झाला. कटाची आमटी तयार आहे. त्यानंतर सगळं वगैरे आवरलं आणि पोळ्या करायला घेतल्या. पीठ लावूनच पोळ्या करते, तेल लावून वगैरे तेलर वगैरे नाही करत मी. आपल्याला जशा छान जमतील तशाच करायच्या, त्यामुळे मला पीठ लावून चांगल्या जमतात, त्यामुळे मी पीठ लावूनच करते मस्त अशा पुरणपोळ्या. आणि एक म्हणजे सगळे म्हणतात ना एका तासात पुरणपोळीचा स्वयंपाक होतो होतो, यूट्यूबवर तर सगळीकडे असते, पण खरं सांगायला गेलं तर एका तासात होतच नाही. आपण सकाळी 6 वाजल्यापासून जरी कामाला लागलो ना तरी 10 वाजता, 10 किंवा 12च वाजते सगळा स्वयंपाक व्हायला. आणि एका तासात स्वयंपाक पुरणपोळीचा शक्यच नाही, होतच नाही. त्यामुळे मला तर हे वाक्य अजिबात पटत नाही आहे की एका तासात पुरणपोळीचा स्वयंपाक होतो, कारण डाळ शिजवायची, परत त्यातलं येळवणी काढून घेणार, त्यानंतर डाळ पुरण वगैरे करायचं, कणिक मळायचे, हे सगळं एका तासात कधीच नाही होत. त्यामुळे <laughs> हे काय वाक्य आपल्याला पटत नाही आहे, कारण 6ला सुरू केलं की 12 वाजता सगळं काम आवरते, स्वयंपाक वगैरे सगळं, आणि एका तासात कुठलं काय काहीच होत नाही.
त्यानंतर अशी छान अशी पोळी लाटून घेतली बघा मस्त अशी. आणि आता चला आता भाजून घेऊया, कारण संक्रांतीला सगळीकडेच पुरणपोळीचा स्वयंपाक हा संध्याकाळी सकाळी असतो आणि संध्याकाळी मग हळदी कुंकू वगैरे करतात. पण मी संध्याकाळी हळदी कुंकू 4-5 बायका बोलवून केलं, पण अजून बायकांना बोलवून करायचं आहे हळदी कुंकू, कारण दुसऱ्या त्या दिवशी लयच गडबड होते म्हणून त्या दिवशी काय हळदी कुंकू नाही ठेवलं मी. आता नंतर एखाद्या दिवशी हळदी कुंकू करणार आहे मी, बघूया आता कधी होते ते. हे बघा कशी टम्म अशी फुगली बघा पुरणाची पोळी. आणि पुरणाची पोळी फुगते फुगते आणि उलातण्यानं आपण जेव्हा उलटतो तेव्हा फुटते बघा. हे बघा कशी फुटली, <laughs> फुगते फुगते आणि पण फुटते पण अशी झाली बघा मस्त अशी छान फुगते. आणि पोळी फुगली, चपाती फुगली की मग जरा भारी वाटते. हे बघा हे अशा झाल्यात बघा मस्त अशा पोळ्या सगळ्या लाटून वगैरे घेतल्या आणि सगळं किचन वगैरे लागलीच आवरून मी घेतलं होतं. त्यानंतर ही बसली आता पूजा मांडली बघा, वौसा पूजायचा ना आता. हे आपलं असं सगळी पूजा वगैरे मांडून घेतली, आता घेते आहे आणि नंतर मग पूजा करायची. हे बघा हे अशा पद्धतीने आमच्या इकडे तरी पूजा मांडली जाते बघा. मागं सगळी वंशाचं आपण जे आणतो ते मुंडकले मांडून ठेवले ती, त्यात गाजर, शेंगा आणि पावटा वगैरे, बोरं, तिळगुळं हे सगळं घालून घेतात. 5 वस्तू काहीतरी घातल्या तर चालतात. नंतर 5 विडं मांडलेत पुढं, 5 विड्यावर सुपारी, खारीक, बदाम, खोबरं आणि वेलदोडा असं ठेवतात. आणि त्यानंतर ही अशी गव्हात बोर वगैरे गाजर घालून ओटी भरली जाते बघा. अशी सोपीच हे आहे. आमच्यात ओवसत नाही, सगळीकडे ओवसण्याची पद्धत आहे पण इथं काही ओवसत नाहीत बघा. ही पूजा अशी मांडलेली आहे बघा. तुमच्याकडे अशीच असते का ते पण मला कमेंट करा. आणि ही वरची देवपूजा आपली रोजची. तर तुम्हाला हा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया मग परत. Bye bye.